नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एकात्मिक बालविकास सेवा योजना F S C M S mobile ॲपद्वारे टेक होम रेशन म्हणजे T H R वितरणाची नोंदणी व अंमलबजावणी करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण असा आपल्या आयुक्तालयाकडून परिपत्रक आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर परिपत्रक काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या आयुक्तालयाकडून आलेली व एकूणच ही कशा पद्धतीने अपडेट आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी आपल्या आयुक्तालयाकडून आलेला हा परिपत्रक आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई, दिनांक पाहू शकता अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. बघा, प्रति जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बालविकास प्रकल्प जिल्हा परिषद सर्व, बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प सर्व. विषय आहे F S C M S mobile ॲपद्वारे take home ration T H R वितरणाची नोंदणी व अंमलबजावणी करण्याबाबत. उपरोक्त विषयान्वये एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत घरपोच आहार म्हणजे T H R पुरवठा साखळीवर प्रभावीपणे देखरेख ठेवण्यासाठी फूड सप्लाय मॉनिटरिंग सिस्टीम म्हणजे F S C M S हे मोबाईल ॲप्लिकेशन विकसित करण्यात आले आहे. सदर ॲपच्या वापरासंदर्भात नुकतेच मुख्य सेविका पर्यवेक्षिका स्तरावर प्रशिक्षण देण्यात आले आहे. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की या महिन्याच्या एक तारखेपासून सर्व अंगणवाडी सेविकांनी T H R वितरणाची नोंद मोबाईल ॲपद्वारेच करणे बंधनकारक आहे. यामध्ये प्रत्येक वितरणाची नोंदणी करण्यासाठी डिलिव्हरी चलनावर दिलेला क्यू आर कोड स्कॅन करणे आणि चलनाचे छायाचित्र फोटो हे अपलोड करणे या दोनही प्रक्रियांचा या ठिकाणी समावेश आहे. सदर प्रणालीच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी आपणास खालील बाबींची खात्री करावी. पहिली बाब आहे आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व अंगणवाडी सेविकांच्या मोबाईलमध्ये F S C M S app दिनांक बारा ऑगस्ट म्हणजे आज म्हणजे आजच म्हणजे बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत इन्स्टॉल करणे. बघा, सर्व अंगणवाडी सेविकांना आपल्या कार्यक्षेत्रातील ज्या सर्व अंगणवाडी सेविका आहेत त्यांना मोबाईलमध्ये F S C M S हे ॲप या ठिकाणी आजच्या घडीला म्हणजे आज या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. दुसरं आहे बाब, मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिकामार्फत सर्व अंगणवाडी सेविकांचे ॲप वापराबाबतचे प्रशिक्षण दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करणे. सदर ॲप्लिकेशनमुळे T H R पुरवठा हे साखळीत पारदर्शकता आणि अचूकता येणार असल्याने वरील निर्देशांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. कैलास पगारे भाप्रसे, आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई. प्रत माननीय सचिव महिला व बालविकास विभाग मंत्रालय मुंबई यांना माहितीसाठी सविनय सादर.
बघा, एकूणच अशा पद्धतीने F S C M S mobile ॲपद्वारे take home ration T H R वितरणाची नोंदणी व अंमलबजावणी करण्याबाबतचा हा आपले आयुक्तालय म्हणजे एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्या वतीने आलेला हा परिपत्रक होता. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.